अंतर्गत या आमच्या हिंदू राष्ट्राला इस्लामिक राष्ट्र बनवण्याचे जे मनसुबे आहेत ते ह्याच आमच्या ह्या प-, या अंतर्गत लपले आहेत. ह्या गोष्टी आपण सगळ्या जणांनी ओळखले पाहिजे, या गोष्टी रोखायला पाहिजेत, याचा विरोध करायला पाहिजे. आपण आपला हिंदू म्हणूनच अगर आपली ओळख सांगू शकलो नाही, आपण आपल्या देवस्थानाकडे येतो, महाराजांच्या समोर नतमस्तक होतो, मोठ्यातले मोठे सोहळे घेतो, पण तरीही अगर आपल्या ह्या पवित्र स्थानांकडे कोण अगर चुकीच्या नजरेने पाहत असेल आणि त्याला अगर आपण सुरक्षित ठेवू शकलो नाही, त्याला अगर आपण जागा दाखवू शकलो नाही, तर मग आपण इथे येऊन नतमस्तक होण्याचा अधिकार आपल्या सगळ्यांना आहे का? हा कधीतरी विचार आपण सगळ्यांनी करायला हवा. आम्ही जेव्हा हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते म्हणून राज्यामध्ये फिरतो, या असंख्य गोष्टी लँड जिहादच्या नावाने कानावर येतात. कोणी इथे काय थडगं बांधताय, कोणाला तिथे काय आमच्या मंदिराच्या बाजूला काहीतरी उभं करायचंय, तिथेच करायचं, दुसरीकडे कुठे त्यांना जागाच भेटत नाही. काही वर्षा, काही महिन्या अगोदर, काही गेल्याच वर्षी मला आठवतं, अष्टविनायक, अष्टविनायक मंदिराच्या परिसरामध्ये पण एखादी थडगं उभं करून तिथे आम्ही हिंदू सकल मोर्चा म्हणून आम्ही तिथे सगळेजण गेलेलो. हे सगळे जे प्रयत्न आहेत ना, ते कुठे ना कुठेतरी हाणून पाडण्यासाठी आज आम्ही मंत्रालयामध्ये बसलोय. या गोष्टीची नोंद आपण सगळ्या जणांनी आणि प्रामुख्याने प्रशासनाने घेतली पाहिजे. महापालिका काय करू शकते आणि महापालिकेचे अधिकार काय आहेत. एक बाब चांगली काय झाली, आमच्या अतिरिक्त आयुक्तांनी मला भेट देतानाच संविधानाचं पुस्तक हातात दिलं. माझं काम कसं सोपं केलं. त्याला संविधाना चौकटीत आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालतं, इथे काही शरिया कानून लागू नाहीये आणि इथे लागून देणार पण नाही कितीही प्रयत्न केले तरी. म्हणून या सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवणं, आपली ही मठ मंदिरं सुरक्षित राहिलीच पाहिजे. नाहीतर आज जे काय अयोध्यामध्ये काय वर्षा अगोदर घडलं, जो अधिकार हिंदू समाजाने परत मिळवला तो अधिकार परत परत मिळवण्यासाठी हिंदू समाज कधी एकत्र झाला तर खूप लोकांना सहन होणार नाही. ह्याही गोष्टीची नोंद आपण या निमित्ताने ठेवली पाहिजे. म्हणून या सगळ्या गोष्टी आज मी जसं सांगितलं, इथे येणं मान्यवरांच्यामुळे संधी मिळाली, आशिष आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली, नतमस्तक होण्याची संधी मिळाली, पण त्याचबरोबर इथे बोलवण्याचं कारण पण इथे आल्यानंतर मला निश्चित पद्धतीने कळलं. नुसतं बोलवलं नाही, पण परत गेल्यानंतर त्या मंत्रालयावर खुर्चीवर बसल्यानंतर काय काय करायला हवं ते पण डोक्यात घेऊन इथून चाललोय. हाही विश्वास मी इथला विश्वस्त मंडळा मंडळाला मी आवर्जून देऊन चाललो. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्हाला सुरक्षित ठेवणारे लोकच आज मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, म्हणून तुमच्याकडे कोण वाकड्या नजरेने बघण्याची कोण हिंमत करणार नाही. आणि जे काय कोण ही मस्ती करणारे लोक आहेत, चादर चढवणारे लोक आहेत, त्यांना माहिती आहे आमच्या मागे पुढे काहीच काहीच नाही आणि आम्ही काय कोणाला घाबरत नाही. म्हणून जे जे कोण अधिकारी आहेत, सगळेच नाही, काही मोजके असतात आपल्यातलेच, बिर्याणी ज्यांना जास्त आवडतं आमच्या कांदे पोह्यापेक्षा, त्या सगळ्या लोकांना आवर्जून सांगेन, हे सगळी मस्ती या सरकारच्या काळात होता कामा नये. अशा पद्धतीची अतिक्रमणं, अशा पद्धती हे वक्फचं हे नाटक आहे ना, आमचे नरेंद्र मोदी साहेब तिथे वरती बसले आहेत, एकदा जो तो कायदा व्यवस्थित येईल ना, हे सगळं नीट होणार आहे, जास्त काळ चालणार नाही, जास्त काळ चालणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून मी आपल्याला इथे जे आलोय ते विश्वस्त मंडळ असो किंवा हिंदू समाज म्हणून जे जे आपले भक्तगण इथे येतात, मोरया गोस्वामी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी येतात, त्या विचारांवर हिंदू समाजाचे एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, आपल्या ह्या पवित्र स्थानाकडे कोणालाही वाकड्या नजरेने पाहायला देणार नाही. हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द मी इथे देऊन जाणार आहे, शब्द देऊन जाणार, शब्द देऊन जाणार. म्हणून आपण निश्चिंत राहा. आपण इथे बोलवलं, जे काय आपण आमचे जगताप साहेबांनी पण पर्यटनाच्या अंतर्गत जे काय आपल्याला सरकार पातळीवर जे काय कारण निश्चित करू, आमचे कापरेताई आहेत, मी आहेत, खासदार साहेब आहेत, सगळ्या गोष्टी करू, पण पर्यटनाच्या निमित्ताने सगळं इथे उभं करायचं आणि मग फायदे घेणारे वेगळेच असतात. आता मी त्या दिवशी मी काही वर्षा अगोदर त्र्यंबकेश्वरकडे त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलेलो, बाहेर फुलांची दुकानं होती अशी, बाहेर सगळीकडे असं वेगवेगळ्या नावं लिहिली होती, मध्ये ते जय श्रीराम फुलवाला लिहिलं होतं आणि आतमध्ये बघितलं तर अब्दुल बसलेला तिथे. मला हा कुठून आला, ह्याचा आणि त्र्यंबकेश्वर मंदिराचा काही संबंध? हे जे काय मनसुबे आहेत, हे जे काही षडयंत्र आहेत, हे आपण सगळ्या जणांनी ओळखलं पाहिजे, जागृत राहिलं पाहिजे. नुसतं एक नितेश राणे बोलून, नुसतं एक दोन कार्यकर्ते, नुसते आपले हिंदुत्ववादी कार्यकर्ते मेहनत करून उपयोग नाही.
आपण सगळेजण एकत्र मिळून, शेवटी तुम्हीच आशीर्वाद दिलात, तुम्हीच मतदानारूपी आशीर्वाद दिलात म्हणून हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. नाहीतर गाल गलोगली तर सगळीकडे हिरवे गुलालच उडवत होते, तर तनसे जुदा नारेच ऐकायला यायचे. त्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत म्हणून तर विधानसभेला भगवा फडकला आणि एक कडवट हिंदुत्ववादी विचाराचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसलेले आहेत. म्हणून आम्ही सगळेजण एका गोष्टीवर कटिबद्ध आहोत की हिंदुत्वावर तडजोड नाही. काही हो, कोणी किती मोठा हो, किती मोठा अनुभवी अधिकारी हो, नियम बघा, कुठल्याही पद्धतीने अशा पद्धतीचे थडगे आजूबाजूला अगर उभे राहत असतील वेळेत काढले पाहिजे, नाहीतर अवेळी अगर मंत्रालयातून फोन आले तर मग ती आमची चूक नाही, हेही आवर्जून सांगून जा. म्हणून या निमित्ताने परत एकदा आपण इथे बोलवलं, मान सन्मान दिला. जे काय मोरया गोसावी महाराजांच्या बद्दल ऐकल्यानंतर मी खरंच स्वतःला नशिबान समजतो की आज इथे मला येण्याची तुम्ही संधी दिली. पण ह्यापुढे जेव्हा जेव्हा गणपती बाप्पा मोरया बोलील तेव्हा तेव्हा जबाबदारीची जाणीव मला नक्की होईल आणि तेव्हा तेव्हा ह्या देवस्थानाकडे कोणीही वाकड्या नजरेने बघताय का, ही आजपासून नितेश राणे नावाची सीसीटीव्ही कॅमेरा इथे लावून जातोय हे आवर्जून इथे या निमित्ताने सांग. आणि माझ्या नावाचा सीसीटीव्ही कॅमेरा खूप लोकांना भारी पडेल तसा आहे, असं आहे. म्हणून परत एकदा आपण सगळ्या जणांचे मी आभार मानतो. आपण इथे बोलवलं, मान सन्मान दिलात आणि अशा या पुढच्या कुठल्याही जबाबदाऱ्या हक्काने आता आपण मी मंत्री आमदार हे सगळे असतील मंत्रालयामध्ये, पहिले एक हिंदू म्हणून तुमच्या इथे आलेलो आहे आणि एक हिंदू म्हणून खांद्यावर कुठलीही जबाबदारी टाका. आपला तसा आम्ही नेहमी बोलतो, आम्ही आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या यादीमध्ये मी म्हटले काय काय हो खापरेताई, आपल्याला नाही बोलत नाहीत साहेब, म्हणून हक्काने सांगा कुठलाही विषय कुठला काय, आपण चुकीचं काम घेऊन जात नाही आणि धर्माशिवाय आम्हाला काय दुसरं दिसत नाही. आणि म्हणून हे असल्यामुळे तुम्ही कुठलीही जबाबदारी खांद्यावर टाका, निश्चित पद्धतीने पूर्ण करेन हा विश्वास आणि शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, धन्यवाद.